आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसजी त्या लाडक्या बहिणींचा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना सांगतो, महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या मुलींना सांगतो की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने लाडकी बहिण योजना सुरू केली आणि या, या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी, सन्मान निधी तो दिलेला जा-, दिला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा आम्ही महिला बाल विकासच्या वतीनं देत असतो आणि आदितीच्या साक्षीनं सांगतो, आमच्या नीलमताईंच्या साक्षीनं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी जे त्या लाभामध्ये बसतात त्यांना हा सन्मान निधी कधी आम्ही बंद होऊ देणार नाही. तो यापुढे देखील सुरूच राहील. जरी कुणी काही अफवा उठवल्या, मागेही असंच आमच्याबद्दल लोकसभेला सांगितलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण.